नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे solkadhi. साहित्य सांगते. हे कोकम आगळ आहे माझ्याकडे, जिरं, साखर, मीठ हे चवीनुसार वापरायचं आहे, ओला नारळ, मिरच्या, लसूण. आणि मी आता एक एक वाटी हा नारळ घेतला आहे. दोन वाट्या मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणि हा बीट घेतलेला आहे, शिजवलेला बीट आहे, त्याचे तुकडे करून घेतलेत, कारण आपल्याला हे याच्यात यूज करायचं आहे. आपल्याला हॉटेलसारखा रंग आपल्या घरी केल्यावर येत नाही, बीट घातल्यावर अगदी तसाच्या तसा रंग येतो, जशी आपल्याला बाहेर solkadhi मिळते तशी. चला तर मग बघूया आपण रेसिपी. तर हा नारळ घेत घालायचा आहे. मिरच्यांचे तुकडे हे ऐच्छिक आहेत, आपल्याला किती तिखट हवं आहे, पण solkadhi जास्ती तिखट नाही करायची. हे छोट्या तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक वाटी ओला नारळ आहे. आता मी त्याच्यात त्याच्यात गरम पाणी घालतेय आणि हे शिजवलेल्या बीटाचे तुकडे घालायचे आहेत आणि आता मी हे फिरवून घेते. तर मिक्सरमधून छान फिरवून झालेलं आहे, नारळाचं दूध झालेलं आहे, किती सुंदर कलर आलेला आहे. आता मी हे गाळून घेते आणि परत एकदा हे गरम पाणी घालून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता परत हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला दूध. तर मी हे कोकम आगळ आहे ते याच्यात घालते. जर आगळ नसेल तर एक दहा पंधरा कोकम कोमट पाण्यात भिजवून ठेवायची अर्धा एक तास, मग त्यांना चांगलं कुस्करून त्याचा रस निघेल तो ह्याच्यात तुम्ही ॲड करायचा नारळाच्या दुधात. आता आगळ घालतेय, थोडंसं जिरं, ऐच्छिक आहे जिरं, आवडत असेल तर घाला, नाही आवडलं तर नाही घालायचं, आवडत नसेल तर. साखर चवीनुसार थोडीशी साखर आणि मीठ. किती कलर छान आलाय, एकदम मस्त. वर थोडीशी कोथिंबीर. आपली solkadhi तयार झालेली आहे. फ्रीजमध्ये ठेवून थंड थंड प्या, नाही तर अशीच प्या. उन्हाळ्याकरता खूप चांगली solkadhi तयार झालेली आहे. solkadhi तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.